नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, रोजचे पंधरा प्रश्न असतात आणि आपल्याला महत्त्वाचे चालू घडामोडी हा पूर्णपणे आपण भाग घेतो मित्रांनो, जे आपल्याला प्रत्येक प्रश्न हा आपल्याला महत्त्वाचा आहे मित्रांनो. आणि आपण सुरुवात करतोय प्रत्येक प्रश्नाची मित्रांनो. आज तारीख आहे वीस ऑगस्ट. वीस ऑगस्टचे महत्त्वाचे घटक आपण पाहतोय. ठीक आहे मित्रांनो, आजचा दिवस आहे की वीस ऑगस्ट हा भारतीय अक्षय ऊर्जा दिवस म्हणून आपण साजरा करतो. मित्रांनो, माहित असावा की भारतीय अक्षय ऊर्जा दिन म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न मित्रांनो की लोकलेखा समितीचे अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर उत्तर आहे के सी वेणुगोपाल. के सी वेणुगोपाल यांची निवड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, नियमाने पाहिलं गेलं की लोकलेखा समिती जी असते त्याचे अध्यक्षपद हे विरोधी पक्षाच्या नेत्यांनाच मिळालेलं जातं. ठीक आहे, मग ह्यात आणखी काही गोष्टी आहेत मित्रांनो, तर त्यामध्ये सगळ्यात पहिला इतर मागासवर्गीय, लक्षात ठेवा का, इतर मागासवर्गीय कल्याण समितीचे अध्यक्ष झालेले आहेत, है ना, सोबत तेही घेतलेले लक्षात ठेवा. तर उत्तर काय याचं? गणेश सिंह. नीट लक्षात ठेवायचा मित्रांनो की गणेश सिंह हे भाजपचे आहेत. इतर मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय लक्षात ठेवा, इतर मागासवर्गीय कल्याण समितीचे अध्यक्ष आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. मग S C S T, S C व एस टी कल्याण समितीचे अध्यक्ष कोण आहेत? ही दुसरी समिती आहे, लक्षात ठेवा. फंगन सिंग कोण आहेत? फंगन सिंग आहेत, लक्षात ठेवा. हे सुद्धा भाजपचेच नेते, लोकसभा सदस्य आहे. ठीक आहे, दोन झाल्या, लक्षात असू दे आपल्याला, दोन समिती झाल्या, माहित असावं. दुसरी समिती आहे सार्वजनिक उपक्रमावरील समिती, है ना, सार्वजनिक उपक्रमावर समितीचे अध्यक्ष मित्रांनो हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. तर काय आहे? वैजयंत, लक्षात ठेवा नीट, वैजयंत पांडा. वैजयंत पांडा हे सार्वजनिक उपक्रम समितीचे कोण आहेत मित्रांनो? अध्यक्ष आहेत. हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, आणि हे तीन समिती झाल्या, त्यासोबत के सी वेणुगोपाल सुद्धा महत्वाचा आहे, कारण ते विरोधी पक्ष नेता आहेत, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. म्हणजे आता लोकलेखा समितीचे कार्य काय की रेल्वे असेल, संरक्षण सेवा असेल, लक्षात ठेवा, इतर विभाग असेल, नागरी मंत्रालय असेल, याचा संपूर्ण खात्याचं परीक्षण करणे आणि जो कॅगने दिलेला अहवाल आहे त्याचा सुद्धा अभ्यास करणे. आणखी एक समिती आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, अंदाज समितीचे अध्यक्ष. अंदाज समितीचे अध्यक्ष हे सुद्धा झालेत, हे सुद्धा भाजपचे खासदार आहेत, लक्षात ठेवा, डॉक्टर संजय जयस्वाल.
संजय ज जयस्वाल. बघा, एकूण समिती झाली किती? या चार आणि ही एक पाच समिती. म्हणजे या सगळ्या गोष्टी माहिती असणं आपल्याला महत्वाचं आहे, कारण की प्रत्येक प्रश्न हा आपल्याला मान्यता येतो. ठीक आहे. मग मल्लिकार्जुन खरगे कोण आहेत? राज्यसभेचे विरोधी पक्षनेता. राहुल गांधी कोण आहेत? लोकसभेचे विरोधी पक्ष नेता आहेत मित्रांनो. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन जाऊया आपण, है ना. ग्लोबल साऊथ शिखर परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजन केले आहे? तर भारतात, है ना. मित्रांनो, एक साधी गोष्ट आहे की दरवर्षी भारतातच होते, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि ही तिसरी परिषद आहे आणि खासियत काय, ती दक्षिण गोलार्धात. मित्रांनो लक्षात ठेवा, पृथ्वीच्या दक्षिण गोलार्धात राजकीय असेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल, ठीक आहे, राजकीय, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक असेल, लक्षात असू दे, ठीक आहे, तांत्रिक असेल, पर्यावरणीय असेल, म्हणजे या सर्व गोष्टींसाठी मुद्द्यावर काम करण्यासाठी आपण ग्लोबल साऊथ शिखर परिषद स्थापन केली भारताने. मित्रांनो लक्षात असू दे, पहिली परिषद, दुसरी परिषद आणि आता किती वेळ मित्रांनो, तिसरी परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. बघा, पहिली परिषद ही बारा ते तेरा जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये झाली. दुसरी परिषद लक्षात ठेवा, दुसरी परिषद पाहायला गेलं सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये झाली आणि तिसरी परिषद सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये झाली. टोटल टोटल पाहायला गेलं तर तीन परिषद झाल्या आणि ह्याचे ह्याचे अध्यक्षपद आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी घेतात आणि एकशे तीस देश ह्या सोबत असतात. आणि ही सर्व जे बैठक परिषद आहे ही सगळी ऑनलाईन असते, कॉन्फरन्सिंग असते, लक्षात ठेवा. आणि एकशे तेवीस देश सहभाग घेतात. आणि याचा आज याचं थीम काय मित्रांनो, शाश्वत भविष्यासाठी सशक्त ग्लोबल साऊथ, आहे ना, शाश्वत भविष्यासाठी. बघा लक्ष द्या नीट, है ना, शाश्वत भविष्यासाठी सशक्त ग्लोबल, सशक्त ग्लोबल, है ना, सशक्त ग्लोबल साऊथ हे त्याचं काय मित्रांनो थीम आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि खासियत काय, पाकिस्तान आणि चीन हे दोन्ही देश यात सहभागी नसतात आणि भारत त्यांना आमंत्रित सुद्धा करत नाही, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. चलो पुढचा प्रश्न घेऊया. दोन हजार चोवीसच्या स्काय ट्रॅक्सच्या जगातील सर्वोत्कृष्ट ग्लोबल एअरलाइन्स लिस्टमध्ये कोण अव्वल आहे? तर उत्तर आहे कतार एअरवेज अव्वल आहे. कतार एअरवेज जे आहे ना मित्रांनो, ते अव्वल स्थानी आहे, लक्षात ठेवा, तो फर्स्ट नंबरला आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे.
पुढचा प्रश्न मित्रांनो, केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह यांनी नवीन I G I C G सागरी सुविधेचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात येणार आहे असा प्रश्न आहे. मी तर सांगेल चेन्नई आणि पुदुचेरी दोन्ही ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे. रक्षा मंत्री जे आहेत आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंह चेन्नई येथे अत्याधुनिक भारतीय तटरक्षक दल सागरी बचाव समन्वय केंद्राचे उद्घाटन करणार आहे. मित्रांनो बघा काय आहे, भारतीय तटरक्षक दल जो आहे, भारतीय तटरक्षक दल जो आहे तो काय करणार आहे मित्रांनो की सागरी बचाव, सागरी बचाव समन्वय समन्वय केंद्राची सुरुवात करतोय, लक्षात ठेवा. आणि तो दोन ठिकाणी करतोय, महत्वाची गोष्ट आहे. चेन्नईमध्ये प्रादेशिक सागरी प्रदूषण प्रतिसाद केंद्र आणि पुदुचेरीमध्ये तटरक्षक वायू, बघा का बघा नीट पॉइंट महत्वाचा आहे. चेन्नईमध्ये काय करतोय तो, सागरी प्रदूषण आहे ना, सागरी प्रदूषण आणि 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 पुदुचेरीमध्ये काय करतो, तटरक्षक वायू, तटरक्षक वायू दलाची स्थापना करतायत, लक्षात ठेवा. आयसीजी अंतर्गत स्थापन करण्यात येणार आहे. हे सुद्धा पॉइंट आपल्याला महत्वाचा आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. खालीपैकी कोणाला दोन हजार तेवीसचा राजभाषा गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे? तर उत्तर आहे लक्षात ठेवा गिरीशचंद्र जोशी यांना जाहीर झालाय. काही पॉइंट्स मी ठरवले की बाबा असं पण देऊया, हाय की नाही, ठीक आहे. हा म्हणजे काय आपल्याला सुद्धा काही गोष्टींचा कळतं, ठीक आहे. विज्ञान, विश्व, इतिहास, आधुनिक संकल्पनावर हिंदीत मौलिक पुस्तके लिहिल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला गिरीशचंद्र जोशी यांना. आणि हा सन्मान भारत सरकारच्या गृह आणि राजभाषा मंत्रालयाने जाहीर केला आहे. आणि हा पुरस्कार लक्षात ठेवा गृहमंत्र्यांनी म्हणजे अमित शाह यांनी दिलेला आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. प्रश्न, सतराव्या दिव्य कला मेळाव्याचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? तर उत्तर आहे रायपूरमध्ये करण्यात आलं दोन हजार चोवीसचा. मित्रांनो दोन हजार चोवीस लक्षात ठेवायची गोष्ट, दोन हजार चोवीस भारत सरकारचे सामाजिक न्याय आहे ना, हे सामाजिक न्याय व अधिकर्ता मंत्री आहेत ना वीरेंद्र कुमार यांच्या हस्ते हा प्रोग्राम करण्यात आला, लक्षात ठेवा. छत्तीसगडची राजधानी रायपूर. ऍक्च्युली हा संपूर्णपणे लक्षात ठेवा थोडासा पॉइंट महत्वाचा आहे, दिव्यांगासाठी हे काम केलं जातं. काय दिव्यांगांसाठी हे काम केलं जातं, जे दिव्यांग आहेत ना यांच्यासाठी हे कार्य केलं जातं जेणेकरून त्यांची सुरुवात व्हावी, लक्षात ठेवा, आणि ते पॉवरफुल तयार व्हावं. आणि त्यांना म्हणजे बोलतात ना दिव्यांगांनी जे उत्पादित वस्तू तयार केलेत, उत्पादित आहे ना, जे काही दिव्यांग उत्पादित वस्तू तयार त्यांना बाजारपेठ मिळावी या उद्देशाने हे संपूर्णपणे त्यांनी सुरू केलेलं आहे. त्यांना परिपूर्ण काय मिळावं, उत्पादितांना काय मिळावं मित्रांनो लक्षात ठेवा, दिव्यांगांना काय मिळावं की जे काही ते वस्तू तयार करतात त्याच्यासाठी त्यांना कमी कंपल्सरी त्यांचे प्रोडक्शन जे असेल ते पूर्णपणे बाजारभाव माल परिपूर्ण विकला जावा ह्यासाठी आपण दिव्य कला मेळाचे आयोजन केले दोन हजार चोवीस मध्ये रायपूरमध्ये केले. कधी? रायपूरमध्ये केले. ठीक आहे, पुढचा प्रश्न, सेंट मार्टिन बेट कोणत्या देशाशी संबंधित आहे? मी सांगेल बांगलादेश, है ना. आता खूप मोठी गोष्ट आहे याच्यामध्ये, शेख हसीना वाजिद तुम्हाला माहित असेल, बांगलादेशचे ते पंतप्रधान आहेत, बरोबर आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, तर त्यांचं असं मत होतं की बाबा हे जे बेट आहे हे अमेरिका सारखं मागते आणि खूप काळापासून मागते, कारण की अमेरिकेला वर्चस्व प्रस्थापित करायचंय, ते विकत सुद्धा मागते. आणि शेख हसीना वाजिद म्हणतात की हे जर बेट मी दिलं असतं, हे जर मी बेट दिलं असतं, लक्षात ठेवा सेंट मार्टिन बेट हे जर मी दिलं असतं तर अमेरिका परिपूर्ण वर्चस्व प्रस्थापित केलं असतं आणि म्हणून मी बेट विकलं नाही अमेरिकेला, म्हणून माझी सत्ता पडली, असे शेख हसीना वाजिद म्हणतात, लक्षात ठेवा. आणि खूप महत्वाचा हा बेट लक्षात ठेवा. आणि जेव्हापासून एकोणीसशे एकाहत्तर पासून जो बंगाल देश आपण त्यांना स्वातंत्र्य करून दिलं, पा-, पूर्व पाकिस्तान वेगळा झाला आहे ना, तेव्हापासून या बेटाच्या मागे अमेरिका लागलाय, लक्षात असू दे, अमेरिका लागलाय. आणि हा सेंट मार्टिन बेट कुठे आहे? बांगलादेशमध्ये, हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट मित्रांनो, की जगात इंटरनेट वापरण्यामध्ये कोणता देश आघाडीवर आहे? मित्रांनो चीन एक नंबरवरती, लक्षात ठेवा. चीन एक नंबर, दोन नंबर भारत, तीन नंबर अमेरिका आणि चार नंबर इंडोनेशिया आहे. बघा चीन एक नंबर आहे, भारत दोन नंबर आहे आणि अमेरिका तीन नंबर आहे आणि इंडोनेशिया चार नंबरवरती. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, मी त्या नंबर लिहितो, एक नंबर चीन, दोन नंबर भारत, तीन नंबर अमेरिका आणि चार नंबर मित्रांनो कोण? इंडोनेशिया. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, ठीक आहे, George Town University for for Women Peace and Security and World of है ना स्टॅटिस्टिकल्स जग जगभरात स्त्रियांसाठी सर्वात सुरक्षित देश कोणता? म्हणजे यांनी हा George Town University for Women आहे ना मित्रांनो, यांनी अहवाल प्रसिद्ध केला की सर्वात एकदम म्हणजे सुरक्षित स्त्रियांसाठी कोणता देश आहे, तर एक नंबरचा देश आहे मित्रांनो डेन्मार्क आहे, दोन नंबर मित्रांनो स्वित्झर्लंड आहे, तीन नंबर स्वीडन आहे आणि चार नंबर कोण आहे? फिनलँड आहे. मग भारत कुठे आहे? भारत हे असुरक्षित महिलांच्या यादीत एकूण दहा देशांमध्ये भारत देश आहे. म्हणजे असुरक्षितता आपल्यात खूप मोठी आहे असं म्हणलं जातं मित्रांनो, कारण की बलात्काराचं प्रमाण आपण पाहिलं असेल, कलकत्ताचं उदाहरण घ्या किंवा अनेक उदाहरणं घ्या, ठीक आहे, की स्त्रियांचं सुरक्षितता खूप आपल्या देशामध्ये प्रॉब्लेमॅटिक आहे. ठीक आहे, चलो पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, सध्या लडाखचे राज्यपाल कोण आहेत? मित्रांनो आठ केंद्रशासित प्रदेश सगळी माहिती घेतली इथे मी. अंदमान निकोबारचे देवेंद्र कुमार जोशी आहेत, चंदीगडचे बनवीरालाल पुरोहित आहेत, दादरा नगर हवेली दीव दमनचे प्रफुल्ल खेडा पटेल आहेत, दिल्लीचे विनयकुमार सक्सेना आहेत, जम्मू काश्मीरचे मनोज सिन्हा आहेत. हा जरा लक्षात ठेवा, सध्या आता काय आहेत मित्रांनो तिथे इलेक्शन्स आहेत, ठीक आहे, लास्ट टाइम घेतलेला. लक्षद्वीपचे प्रफुल्ल पटेल आहेत, पदुचेरीचे कुणाल कैलाशन नाथन आहेत आणि लडाखचे बी डी मिश्रा आहेत, है ना. कोण आहेत? बी डी मिश्रा आहे, त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. कोण आहे मित्रांनो? बी डी मिश्रा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट प्रश्न आहे. ऑलमोस्ट मी थोडेसे पॉईंट्स घेते, जरा चांगले पॉईंट्स आहेत त्यासाठी. भारताच्या अन्न प्रक्रिया क्षेत्रात थेट परकीय गुंतवणुकीत तेवीस चोवीसच्या आर्थिक वर्षात किती टक्के घट झाली आहे मित्रांनो? घट आहे ना, तीस टक्के घट झालेली आहे. किती? तीस टक्के. आणि पाहायला गेलं की आपण अन्न प्रक्रिया क्षेत्रामध्ये थेट परकीय गुंतवणूक हंड्रेड पर्सेंट केली आहे. किती भारताने केली आहे? हंड्रेड पर्सेंट केलेली आहे. त्यापैकी तीस टक्के आता सध्या जेवढी गुंतवणूक गेल्या वर्षी होती त्याच्यापेक्षा तीस टक्के घट झालेली आहे, हे माहिती असावं. म्हणून थोडंसं परकीय साठा सुद्धा घेतला, <coughs> म्हणजे पूर्ण घेतला. तेवीस चोवीस आर्थिक वर्षात तीस टक्के लक्षणीय घट झाली आहे. पाच हजार सदोतीस पॉईंट सहा कोटी रुपयाची बावीस तेवीस मधील सात हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट तेरा कोटी, म्हणजे बावीस तेवीस मध्ये सात हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी, तर आता किती आहे? पाच हजार सदोतीस कोटी. आणि पाहायला गेलं पंधरा सोळा तीन हजार तीनशे बारा कोटी, सोळा सतरा चार हजार आठशे पासष्ट कोटी, सतरा अठरा पाच हजार आठशे पस्तीस कोटी, अठरा एकोणीस चार हजार चारशे तीस कोटी, एकोणीस वीस सहा हजार चारशे चौदा कोटी आणि बावीस तेवीस मध्ये सात हजार एकशे चौऱ्याण्णव, तर तेवीस चोवीस मध्ये पाच हजार सदोतीस कोटी, म्हणजे तीस टक्के घट झाली आहे अन्न प्रक्रिया प्रक्रियाच्या विदेशी गुंतवणूक म्हणजे एफ डी I मध्ये थेट गुंतवणूक. ठीक आहे, चलो पुढे जाऊया मित्रांनो. नेक्स्ट पॉईंट आहे. ठीक आहे, भारतात सुपर ब्ल्यू मून एकोणीस ऑगस्टला दिसला होता, तो पुन्हा कोणत्या वर्षी दिसणार आहे? मित्रांनो काल दिसला होता, लक्षात ठेवा, सहा पंचेचाळीसला पूर्ण ब्ल्यू दिसतो है ना, चंद्र पूर्ण ब्ल्यू दिसतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि दिसतोच तो, काल दिसला होता आणि तो दोन हजार सदोतीस नंतर दिसणार आहे. म्हणजे किती मोठी गोष्ट आहे, दोन हजार चोवीस मध्ये आपण किती मोठं काम केलं असेल असं आपण म्हणू शकतो. आणि तो दोन हजार सदोतीस ला दिसणार आहे, लक्षात ठेवा पुन्हा. ठीक आहे, तर हा ब्ल्यू मून का दिसतोय, याचं मूळ कारण काय मी डिटेल सांगितले आहे. एकोणीस ऑगस्टला दिसणारा सुपर ब्ल्यू मून एक महिन्यात एक महिन्यात दोन पौर्णिमा असतात, तेव्हा दुसऱ्या पौर्णिमेला एका हंगामात चार पौर्णिमा असतात, तेव्हा त्या तिसऱ्या पौर्णिमेला ब्ल्यू मून दिसतो. जर एका हंगामात चार पौर्णिमा म्हणजेच काय, तिसऱ्या पौर्णिमा दिसतो, आणि एका महिन्यात दोन पौर्णिमा असतात तेव्हा दुसऱ्या पौर्णिमेला तो दिसतो. नियम आहे, म्हणजे एका महिन्यात दोन पौर्णिमा असतील किंवा एका हंगामात चार पौर्णिमा आणि तिसऱ्या पौर्णिमेला हा दिसतो, लक्षात ठेवा. आणि मार्च सदोतीस दोन हजार सदोतीस मध्ये हा दिसणार आहे, लक्षात ठेवा. मार्च दोन हजार सदोतीस मध्ये पुन्हा दिसणार आहे. ठीक आहे, खूप मोठी गोष्ट आहे हा पण. ठीक आहे, ब्ल्यू मून लक्षात ठेवा, असा सेम दिसतो तो. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट पार्ट आहे मित्रांनो, सध्या कोणत्या राज्याने प्लास्टिकवर बंदी घातली? सिंपल आहे मित्रांनो, मेघालयने घातली. मेघालय उच्च न्यायालयाने सांगितले की बाबा आता बंदी घाला, प्लास्टिकवर बंदी घातली. पण पाहायला गेलं जगात पहिल्यांदा कोणी बंदी घातली प्लास्टिक पिशव्यावरती? न्यूझीलंड देशाने. आणि भारतामध्ये जर पाहायला गेलं सिक्कीम राज्याने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये बंदी घातली होती आणि महाराष्ट्र सरकारने दोन हजार अठरा मध्ये बंदी घातली. सध्या कोणी घातली? मेघालय राज्याने घातली. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, अटल बिहारी वाजपेयी यांची पुण्यतिथी केव्हा साजरी करण्यात आली? तर उत्तर आहे सोळा ऑगस्ट. तारीख काय मित्रांनो? सोळा ऑगस्ट. काल अटल बिहारी वाजपेयी बद्दल पूर्णपणे मी डिटेल सांगितले. आणि मित्रांनो आजचा प्रश्न आपल्याला महत्वाचा प्रश्न, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचे किती खेळाडू सहभागी होणार आहेत?
<coughs> भारताचे किती, काल मी एक प्रश्न घेतला होता की बाबा ध्वजवाहक कोण आहे, आज प्रश्न घेतला किती देश सहभागी होणार आहेत, सॉरी भारताचे किती खेळाडू. ठीक आहे, चौऱ्याऐंशी, नव्वद, ऐंशी, शंभर. तुम्हाला कमेंट बॉक्स सांगायचं आहे, ह्याचं उत्तर सांगायचं आणि डिटेल सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो सर्वच्या सर्व प्रश्न मी घेतो आणि मित्रांनो पंधरावा प्रश्न जो घेतो त्याला जरा नीट तुम्ही प्रश्न सांगत जा. आणि सर्वच्या सर्व प्रश्न आपण महत्वाचे घेतले, ताकदीचे घेतले आणि या सर्व प्रश्नांसाठी आपल्याला उपयुक्त अशी माहिती मी परिपूर्ण पुरवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, आणि सगळ्यांनी आपण फायदा घ्यावा. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू मित्रांनो, उद्या याच टाइमला याच वेळेस भेटू. धन्यवाद मित्रांनो, thank you.